डॉक्टरांची सविस्तर माहिती चर्चा झाली चार दिवस आणि प्रचंड विकनेस आलेला आहे डॉक्टरांचं तेच म्हणणं होत की अन्न चार दिवस पाईस पोटात न केल्यामुळे त्यांना प्रचंड विकनेस आला त्याच्यामुळे जरा त्यांना असं लागेल त्यांना तिला मी विनंती करावी मी कालही डीएमसी कमिशनरांना कॉन्टॅक्ट केला तर आजही त्यांची मागणी आहे की डीएमसी कमिशनरांनी थोडा या भागामध्ये स्वच्छतेचा मोठा प्रश्न येतोय स्वच्छता टॉयलेट आता महाराष्ट्रातून सगळेच जे प्रेमी करतात सगळ्याच लोकांनी मिळून अन्नाचा प्रश्न बरासा सुरू केला आहे त्यामुळे आता जेवणासाठी व्यवस्थित अन्न आलेलं आहे हो चार लाइट्स म्हणजे लोक अंधारात आणि पावसी आहे त्यामुळे चार लाइट्स इथे पाहिजेत चार लाइट ची मागणी आणि स्वच्छतेची मागणी ही सगळ्यात महत्वाची आहे त्यामुळे आणि येताना ही पाहिलं असेल की प्रचंड अस्वच्छता आहे तर मी आता म्युन्सिपल कमिशनर फोन करणार आणि त्या भागामध्ये स्वच्छता आणि आलेल्यांची डोय टॉयलेटची पण केलेली दिसली पण पन्ते त्याच्यातून स्वच्छता आणि अन्ना जे काय झालं असेल तिथे स्वच्छता लोकांना गैरसोय होता कामा नये अशी विनंती महाराष्ट्र सरकारला करावी आणि बीएमसी ला करावी अशी त्यांची मागणी तुम्हाला माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याची नैतिक जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे माझी हात जोडून महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनम्रपणे माझी विनंती आहे की सगळ्या पक्षांना बोलवा तातडीने एक ऑल पार्टी मीटिंग करवा आणि त्यातून पाहिजे असेल तर लगेच एक दिवसात अधिवेशन बोलवा आणि हा निर्णय मार्ग काढा जर सरकारला करायचं असेल तर काय अवघड नाही करणं आणि सगळ्याच पक्षाच्या लोकांनी बघते तुम्ही तुमचा सगळ्यांचा खबरेल या आता पण माहिती घेतली आहे सगळ्यांची सगळेच लोक येत आहे तिथे भेटायला कुणाचाच विरोध नाहीये जर कुणाचाच विरोध नसेल तर माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीने कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा आणि गरज पडली जर काही करायचं असेल कॉन्स्टिट्युशन अमेंडमेंट वगैरे त्यांनी एक लावू द्या बोलणारी काय अडचण आहे असेंब्ली अर्जंटली बोलवून टाका दिवसभर नाही चोवीस तास चर्चा करा आणि फास्ट करून टाका काय अडचण आहे सर्वपक्षीय सत्ताधाऱ्यांच्या हे आमच्यावर टीका करेल जे सत्तेमध्ये आणि आज जे आमच्यावर सत्ता टीका करतायत त्यांनी किती वर्ष काँग्रेसमध्ये काढली त्यातले किती वर्ष आमच्याच बरोबर होते हे दुर्दैव आहे वास्तव ते कोणी जगत नाहीये का आता सत्तेतले लोक मला एक सांगा दोन हजार अठरा मध्ये पुढच्या वर्षी देवेंद्र देवेंद्रजीच म्हणले होते ना त्यांचं असेंब्ली मधलंच भाषण आहे ना बरोबर आहे ना देवेंद्र फडणवीसजी जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा त्यांचं भाषण आहे आज अडीचशे अडीचशे नाही काय लागत एक सुट्टी पण काम जर करायचं असेल तर काय नाही करू शकत नाही तास सर्व पक्षीय मीटिंग बोलला आज बोलावी एवढा मोठं मॅन्डेट महाराष्ट्राच्या मायबाप जनतेनी त्यांना दिलेलं आहे त्याचा वापर कॉन्ट्रॅक्ट

महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने अडीचशे अडीचशे आमदार आहेत त्यांच्याकडे काय वाटतं तेव्हा ताई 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 चंद्रिका दादा ताई अपेक्षा आहे आदरणीय पवार साहेब चा विरोधी मग आहे चंद्रकांत दादा म्हणत आहे चार वेळा मुख्यमंत्री झाले पवार चार वेळा मुख्यमंत्री झाले तरी महाराजांना ऑफिस मधून आरक्षण दिलं नाही काय सांगाल आता तुम्ही सत्तेत आहात ना अकरा वर्ष आहात ना, ना।, ना, ना।, ना।

poʻo ai e

महाराष्ट्र सरकार को विनती कर रही हूँ कि यहाँ सफाई होनी चाहिए यहाँ जो टॉयलेट है वो साफ होने चाहिए और दूसरी बात यहाँ लाइट तो सबको दिक्कत होती है तो थोड़ा लाइट यहाँ लगानी चाहिए और मेरी बड़ी विनम्रता से सरकार को विनती है

आज निर्णय विरोधी पक्षाच्या का सरकारच्या कोणाच्या हाताले सरकारच्या घ्यायची उत्तर दिलं आमच्या अंगावर टाकून उपयोग काय आता सत्ता मुख्यमंत्री व्हायचा सगळे पक्ष फोडून झालाय ना आमचा निर्णय घ्यायची मिळाली आमचे पक्ष फोडले सोडले आमचं गरफोड दिला आता घ्यायचा निर्णय असायला निर्णय

he side lo kala ata